गर्भलिंग तपासणीनंतर गर्भपातासाठी आवश्यक असणाऱ्या गोळ्यांचा पुरवठा करणाऱ्या निकेश बोहराला करवीर पोलिसांनी अटक केली. न्यायालयानं त्याला 28 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान बोहरानं कोणत्या औषध विक्रेत्यांना किती गोळ्यांचा पुरवठा केलाय याबद्दल पोलिसांकडून चौकशी सुरू आहे.
करवीर तालुक्यातील कळंबा इथल्या श्रद्धा हॉस्पिटलवर 8 दिवसांपूर्वी छापा टाकून गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्या डॉक्टर आणि सहकाऱ्यांना पकडलं होतं. करवीर पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. श्रद्धा हॉस्पिटलमधील गर्भलिंग निदान आणि गर्भपात प्रकरणाचा तपास करताना कर्नाटकातील बँगलोर इथल्या निकेश बोहरा याची माहिती मिळाली. पोलिसांनी बँगलोरमध्ये जाऊन निकेश बोहरा याच्या राजेश ड्रग्ज या फर्मची चौकशी सुरू केली आहे. त्यातून बोहरानं कोल्हापुरातील अनेक औषध विक्रेत्यांना गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री केल्याचं समोर आलंय. त्यामुळं बोहराला करवीर पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्यासाठी वापरलेला मोबाईल तसंच सोनोग्राफी मशीन देखील कर्नाटकातून आणल्याचं स्पष्ट झालंय. लवकरच हे साहित्य देखील जप्त केलं जाणार आहे. दरम्यान बोहराला न्यायालयानं 28 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.